श्री गुरूचरित्र कथासार अध्याय 18वा. गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य घालवले. या अध्यायाचे नित्यपठण अथवा श्रवण केल्यास कर्जमुक्ती लवकर होईल, घरात चोरी होणार नाही. चला तर अशा या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्ध योग्यांना म्हणाले, महाराज, श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र इतके श्रवणीय आहे की ते कितीही ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही. तरी कृपा करून पुढील कथा सांगा. तेव्हा त्यांची आदरयुक्त जिज्ञासा जाणून सिद्ध म्हणाले, भिल्लवडीत काही काळ वास्तव्य करून श्री गुरु कृष्णेच्या काठाकाठाने पदभ्रमण करत कृष्णा वरुणा संगमावर गेले. तिथून पुढे कृष्णा पंचगंगा संगमावर गेले. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी आणि सरस्वती याच त्या पंचगंगा होत. हे संगमक्षेत्र दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे. याचे महात्म्य प्रयाग आणि कुरुक्षेत्राहून जास्त मानतात. इथे स्नान केल्याने 6 प्रकारच्या महापातकांचा नाश होतो. प्रयागात माघ स्नान केल्याचे जे पुण्य लाभते त्याच्या शतपट पुण्य या संगमात एकदा स्नान केल्याने प्राप्त होते. इथे अमरेश्वरांचे मंदिर असून त्यांच्या दर्शनाने जीवाला अमरत्व प्राप्त होते. इथे पवित्र औदुंबर वृक्ष असून 64 योगिनी नित्यवास करतात. इथे गंगा आणि वेणी दक्षिणगामी असून कृष्णा पश्चिमेकडे वाहते. येथील संगम षटकुळात शुक्लतीर्थ, पापविनाशी तीर्थ, काम्यतीर्थ, सिद्धवरदतीर्थ, प्रयागतीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ व कोटीतीर्थ अशी 8 तीर्थे आहेत. कृष्णा, वेणी व पंचगंगा मिळून एकूण 7 नद्या आहेत. त्यांच्या दर्शनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यांच्यात स्नान केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. या कृष्णा पंचगंगा संगमावर श्री गुरु काही काळ गुप्तरूपाने राहिले. त्यानंतर त्यांचे महात्म्य लोकात प्रकट झाले. कसे ते सांगतो. पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे एक गाव आहे. श्री गुरु तिथे भिक्षा मागण्यासाठी जात असत. त्या गावात एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असत. ते सुशील, सात्विक, कर्ममार्गाचे नीट आचरण करणारे व आतिथ्यशील होते. ते नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचे. त्यांच्या पत्नीही सुस्वभावी व पतिव्रता होत्या. त्यांच्या अंगणात घेवड्याचा एक वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्यांच्या शेंगावरच गुजारण करायची. एके दिवशी श्री गुरु भिक्षेसाठी त्या ब्राह्मणांच्या घरी गेले असता त्यांनी त्यांना आदराने घरात नेले. त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यांना भात व घेवड्याच्या शेंगांच्या भाजीचे भोजन दिले. या सेवेने श्री गुरु अतिशय प्रसन्न झाले.
त्यांनी त्या ब्राह्मणांना आता तुमचे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन त्यांचा निरोप घेतला. संगमावर जाताना त्यांनी त्यांच्या अंगणातील घेवड्याचा वेल पटकन उपटून टाकला आणि निघून गेले. घेवड्याच्या वेलाने त्या गृहस्थांच्या घरासमोरचे सर्व अंगणच वेढून टाकले होते. श्री गुरूंनी त्याचाच उच्छेद केला. म्हणून ब्राह्मणींना अतिशय दुःख झाले. त्या नशिबाला दोष देत रडू लागल्या. म्हणाल्या, अरेरे, काय हे दुर्दैव! त्या यतींना आम्ही काय त्रास दिला म्हणून त्यांनी आमचे अन्नच तोडून टाकले. हे त्यांचे बोलणे त्या विप्रवर्यांना रुचले नाही. ते रागावून म्हणाले, यतीश्वरांना दोष देऊ नका. सर्व विश्व त्या महादेवांच्या अधीन आहे. आपले प्रारब्ध जसे आहे तसेच सर्व घडत असते आणि ते घडवून आणण्यासाठी तेच कोणाला तरी निमित्त करत असतात. परमेश्वरांनी आधी अन्न तयार करून नंतरच स्थूल सूक्ष्म स्वरूपाची 84 लक्ष जीवसृष्टी निर्माण केली आहे. ते सर्वांना समदृष्टीने पाहतात आणि प्रत्येकाच्या अन्नाची यथायोग्य व्यवस्था करून सृष्टीचे पोषण करतात. पूर्वजन्मी आपण जी काही बरी वाईट कर्मे केलेली असतात त्याचीच परिणती म्हणून या जन्मात सुखदुःखे प्राप्त होत असतात. जे पेरावे तेच उगवते. मग त्यासाठी इतरांना कशासाठी दोष द्यायचा? त्या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले सद्भाग्य आहे आणि त्यांनी आपल्याला दारिद्र्य मुक्तीचा आशीर्वादही दिलेला आहे. असे असताना तुम्ही त्यांच्याबद्दल अनुचित बोलणे योग्य नाही. त्यानंतर त्या द्विजवर्यांनी तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला. घरी आल्यावर त्या वेलाचे मूळ जे खूप खोलवर गेले होते ते तरी कशाला ठेवायचे म्हणून ते जमीन खणू लागले. त्यांनी वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा त्याखाली एक कुंभ सापडला. त्यांनी तो घरात नेला आणि त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली तर काय आश्चर्य, त्यात भरपूर द्रव्य भरलेले होते. ते पाहून त्यांच्या व त्यांच्या पत्नींच्या आनंदाला पारावार राहिला नाही. श्री गुरु आमच्यावर प्रसन्न झाले, त्यांनी आमचे दैन्य घालवले, ते ईश्वरी अवतार आहेत, असे म्हणून ती दोघे यतीश्वरांचा जय जयकार करू लागली. त्यानंतर ते दाम्पत्य संगमावर गेले. त्यांनी श्री गुरूंना कृतज्ञतेने वंदन केले, त्यांची पूजा केली व घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा श्री गुरु म्हणाले, या घटनेची कुठेही वाच्यता करू नका. तुम्ही काही बोललात तर आलेली लक्ष्मी निघून जाईल. माझ्याबद्दलही काही सांगू नका. तुमच्या वंशात लक्ष्मी अखंड नांदेल. तुमचे पुत्र पौत्र सुखात व आनंदात राहतील. ते ऐकून ते दाम्पत्य धन्य झाले. श्री गुरूंचा निरोप घेऊन घरी परतले. नामधारक ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याच्या घरी दैन्य राहतच नाही. म्हणून ज्याचे दैव चांगले नाही त्याने श्री गुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी. त्यांच्या कृपेने इहपरलोकी सौख्य प्राप्त होते, भक्ताचे कल्याण होते. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय 18वा समाप्त होत आहे. धन्यवाद.